यंदा 11 जानेवारी 2024ला मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार अमावस्येला आहे, पाचवा गुरुवार आहे. त्या दिवशी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करणं किंवा सुवासिनींचं हळदी कुंकू करणं या गोष्टी केल्या तर चालेल का, याविषयीचा मी कालच व्हिडिओ केला. त्याच्यानंतर मला अनेक प्रश्न आले की आम्हाला अमावस्येच्या दिवशी सुवासिनींचं हळदी कुंकू करण्याची इच्छा नाही, तर हे हळदी कुंकू सुवासिनींचं करायचं आहे, ते चौथ्या गुरुवारी केलं तर चालेल का? त्यावर माझं असं मत आहे की चौथ्या गुरुवारी सुवासिनींचं हळदी कुंकू केलं तरी हरकत नाही. मग पुढचा प्रश्न आला की मग पाचव्या गुरुवारी परत पूजा मांडायची का आणि मग परत नव्याने ती सुरू होणार, हे व्रत नव्याने सुरू करायचं का? तर मला असं म्हणायचं आहे की आपल्याकडे हे चार गुरुवार आपण जेव्हा करतो, व्रताचे पूजन करतो, ज्या दिवशी एखादा दुसरा गुरुवार आहे आणि एखादी सवाष्ण आली आणि त्या सवाष्णीला आपण हळदी कुंकू दिलं किंवा तिचा सन्मान केला यथोचित, तर त्यानंतरचा येणारा जो पुढचा गुरुवार असेल त्या दिवशी आपण पूजा परत करतोच ना. म्हणजे सुवासिनींचं हळदी कुंकू करणं, तिचा यथोचित सन्मान करणं म्हणजे व्रताचं उद्यापन करणं इतका सीमित अर्थ नाही आहे. मला इथे असं सांगायचं आहे की हे व्रत एका जन्माचं नाही, हे जन्मोजन्मींचं आहे. एका उद्यापनाने त्या व्रताची सांगता परिपूर्णता होत नसते, ते अखंड चालू आहे. त्यामुळे उद्यापन केलं की संपलं असा भाग नाही. त्यामुळे सुवासिनीचं हळदी कुंकू करणं म्हणजे उद्यापन करणं नाही. उद्यापन करणं हा अर्थ म्हणजे त्या शेवटच्या गुरुवारी देवीची नेहमीप्रमाणे यथोचित पूजा करणं, शास्त्रोक्त पूजा करणं, जमेल झेपेल तशी पूजा करणं आणि ती उद्यापनाची शेवटच्या गुरुवारची आहे असं सांगून करणं, याला उद्यापनाची पूजा म्हणतात. त्या उद्यापनामध्ये सुवासिनीचं हळदी कुंकू या व्यतिरिक्त ब्राह्मण भोजन आहे. ब्राह्मण भोजन नाही जमलं तर ब्राह्मणांना शिधा देणं, ब्राह्मणांना दान देणं किंवा कुमारी पूजन करणं, अशा अनेक प्रकारे उद्यापन करता येतं. त्यामुळे सुवासिनींचं हळदी कुंकू करणं हे केवळ म्हणजे उद्यापन करणं असा अर्थ नाही. काहींचं मत आहे की उपवाससुद्धा करायचा का, का नुसतीच पूजा करायची? तर उपवास हा जो भाग आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक आहे. ज्याला झेपेल, सोसेल, जमेल त्याने उपवास करावा. वास्तविक उपवास कोणी करू नये.
अशक्त महिला किंवा पुरुष आहेत किंवा ज्या आजारी आहेत, ज्या गर्भवती आहेत, ज्यांचं तान्हं बाळ आहे, अशा महिलांनी उपवास करायचा नाही. उपोषण हे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आरोग्यदृष्ट्या फलदायीच आहे, पण उपोषण हे किंवा उपवास म्हणायचं हा बळजबरीने किंवा सक्तीने करायचा नाही, तो आनंदाने आणि मनापासून करावा तर त्याचं फळ मिळतं. आणि हा उपवासासर करणं किंवा न करणं हा स्वतःच्या व्यक्तिशः किंवा स्वतःच्या मताप्रमाणे, स्वतःच्या इच्छेप्रमाणे आहे, लादलेला भाग नाही, बळजबरीचा किंवा सक्तीचा भाग नाही. पण हे उपोषण करावं असं पुराणात सांगितलं आहे, पण ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे असं मला वाटतं. त्यामुळे पाचव्या गुरुवारी सुद्धा देवीची उद्यापनाची पूजा ही महालक्ष्मीची करावी असं माझं मत आहे.